आहे रामनवमी आणि आमच्या इथं असतात
महादेवाला पाणी टाकत आहे चांगलं राहत.
आरत्या आहेत, त्यामुळे मला रोज दिवसभर आज खायची इच्छा. मग चलो फिर कटलेच बनाते. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Panna Beldar vlog चॅनलमध्ये. आज आहे रविवार. आज आमचा कुठंच जायचा प्लॅन नाही आहे, कारण की आज घरीच. काय हो मा, कुठं जायचं बाहेर? आम्हाला कुठं जायचं नाही आहे, फक्त मंदिरात जायचं आहे. मंदिरात दर्शन घेऊन येणार. चला मग निघालो मी आता मंदिरात. अजूनपर्यंत मला काही चहा भेटली नाही आहे. तेजू बी काही चहा बनवत नाही आज.
बनवेल बनवेल.
बनवेल बनवेल, वाट पाहत आहे चहाची, कारण की आज वाजले 9:15. 9:15 नंतर म्हणजे चहा भेटावी एवढ्या लवकर ही अपेक्षा असते, परंतु तेजूला काय आमची कदर वाटत नाही, ती त्यामुळे ती लवकरच चहा देत नाही. राजचं आणि ओमचं झालंय भांडण, त्यामुळे एकमेकाशी काही 2-3 दिवसापासून बोलत नाही आहेत.
मम्मी घे घे पप्पी घे पप्पी
घे ओमा, त्याची पप्पी घे.
घे. आई वय
<laughs>
सायाची घे आता, सायाची घे, सायाची घे ओम्या आता, सायाची घे ओम्या, ओम्या सायाची घे पप्पी आता.
माझ्याशी बोलायचं नाही वय.
पप्पा, लॉक माहिती, तुम्ही लॉक खोलून द्या
कसला?
सायकलचा आणि आपण रेस लावू.
कोणाशी?
आपल्या दोघांनी जेवणाला.
माझ्याशी कुठं रेस लावतो भाऊ?
जेवायला तुमच्यासोबत.
लॉक खोलून येऊ दे साईला, येऊ दे, मग खोलूया.
तुला नंबर माहिती आहे का? किती टाक्याचे आहे सांग ना.
5. मला नाही माहिती, तुम्ही याला माहिती.
आहे रामनवमी आणि आमच्या इथं असतात आरत्या. आमच्या गावाला लावतात आरत्या. आई इथं देवाची पूजा करते बघा. आज रामनवमीच्या तुम्हा सगळ्यांना माझ्याकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आरत्या आहेत, त्यामुळे मला रोज दिवसभर आज भात आणि शिरा खावा लागतो. तर मी आणि ओम आता भात आणि शिरा खातोय मस्त एकदम. हे आमचं दिवसभरात जेवण असेल आज. रामनवमीला मी असं जेवण करतो. एसीला आला होता प्रॉब्लेम आणि आता मी बोलवला आहे ऑपरेटरला. आता तो बघू आता AC कसा रिपेअर करून देतो, कारण की परवाच्या दिवशी रात्री आम्हाला खूप त्रास झाला, कारण खूपच म्हणजे उष्णता जास्त होती आणि रात्री गरम पण खूप होतं. त्यामुळे आता बघू काय करतो भाऊ ते. लावलं आहे आता नळ बघा, अशी मोटर लावली पाणी धुण्यासाठी. आता वॉश करायला घेतला आमचा AC.
बघा कसे बघताय. काही काम करतो. लागते एकदम थंडीगार हवा लागते ना, थंडीगार हवा. आई थंडी वाटते का तुला पण लागते का तेजू?
चप्पल उचलून घ्यायचा तुला.
सगळे आज भात आणि शिराच खातायत. ओम पण आलाय खायला पुन्हा.
बाबा तुम्ही जा ना.
आम्ही एक नवीन रेसिपी घ्यायला चाललो. ओम्याला मी ब्रेड बनवून देणार आहे. चाल बेटा, चालू मा चालू.
जा बेटा जा. काय आहे पण?
जली.
जाम
जाम.
मेथी.
ब्रेड. तुला काय पाहिजे साई?
दाखव, पाहू दे बघते एक चम्मच.
मेथी
दुपारच्या वेळेस झाली कटलेस खायची इच्छा, मग चलो फिर कटलेस बनाते. राज आणि मी घेतला कटलेस बनवायला. कसं आहे, राज म्हणला की काका आपल्याला आज कटलेसच खायचं आहे, त्यामुळे कटलेस बनवायला मी आणि राज रेडी झालो. आणि मी मस्त बटाटे उकडून घेतले, बटाट्याची पेस्ट बनवून घेतली. पेस्ट केल्यानंतर तिचा लगदा तयार केला, म्हणजे त्याची चटणी. ते चटणीमध्ये सगळं मिक्स करून, आता आम्हाला तर त्याची टेस्ट नाही, कारण की बाईचं काम बाईनेच करावं, परंतु माणसाने करून बघितलं तर कसं असतं ते बघावं म्हटलं. त्यामुळे मी कटलेसला घेतले करायला सुरुवात. आमचे कटलेस कसे होतात हे आम्हाला माहीत नाही, पण आम्ही तरी पण प्रयत्न करतो आहे. कसं असतं आहे, प्रयत्नाला परमेश्वर उभा असतो, त्यामुळे आम्ही प्रयत्न करणे काही सोडत नाही. आणि मस्त मी चटणी मिटणी बनवून मस्तपैकी बेसन पीठ घेऊन भिजून भिजून कटलेसला तयारी केली. ॲक्च्युली काय आहे ना, अशा काहीतरी गोष्टी करायला मला खूप आवडतं आहे. आज आहे संडे, संडेचा दुपारचा आमचा नाश्ता, समजा नाश्ता म्हणावं का टाईमपास काहीतरी खायला असावं म्हणून पोरांना पण आवडतं, आपण पण खावं आणि घरच्यांना पण खाऊ घालावं, अशी आमची इच्छा आहे. तर आम्ही भजे पण बनवलेत आणि कटलेस पण बनवलेत. आता ज्याला ज्याला आवडतील ते ते खातील, ज्याला नाही आवडणार तो खाणार नाही, पण सगळ्यांनाच आवडतील. झाले ना भाऊ आमचे कटलेस आणि भजे रेडी. त्यामुळे चलो अब खाते कसे लागतात विचारू आईन त्यांना. एक नंबर झाले आमचे आजचे भजे सँडविच. साई पण खातोय, आई पण खाते, राज पण खातोय.
या ना सायला, तुमची सायकल आहे ना मोठी, या चालवतो, सायला नाही देतो.
त्याशी कोण बोलतो?
सायला खोकला लागतो.
बघा आमचा ओम साई कसे या मुलींबरोबर इथं खेळायला आहेत आज दिवसभर. आज दोन वेळा ड्रेस चेंज करून झाले भाऊच्या आमच्या. इथली केळी बघा किती मस्त झाली आहे. आता काही दिवसानंतर केळी येतील मला असं वाटतंय.
बॉल खेळतोय पण ते जास्त पोरांसोबत खेळतो, बाबू घरात आहे.
मग नंतर खेळ ना, आताच काय अर्जंट आहे का?
मला
सकाळपासून तर खेळतोच ना. कुठं गेलता रे? तुला
कडक पाहिजे.
कडक कशासाठी?
कडक ना, त्याच्याने ना सिक्स चौका मारू शकतो.
किती क्रिकेट खेळशील हो? माझं एक्झामचा अभ्यास पडला आहे, उद्या मॅथचा पेपर आहे.
हा, जाऊ द्या मग.
हा.
आता दाखवतो.
आता करतो का?
हा.
थांब, त्याला बघावं लागेल.
हे तर करून दाखवतो.
ते आईच्या मैत्रिणीला भेटायला इथं मस्त दोघी जणी वडाच्या झाडाखाली बसतात.
मारतो मग आम्ही गप्पा. म्हणते गप्पा सप्पा झाला ना.
आ.
मारतो म्हटलं आम्ही गप्पा इकडून तिकडून इकडून तिकडून दोन तीन चक्कर मारून झालं.
करमत तेवढंच ना.
कंटाळून जातो मग बसतो
करम
मग
आपला इथं.
करम
घरात बी काय?
घरामध्ये पण कंटाळून जातो मला, किती बघणार टीव्ही.
हा, तेच ना.
देवी पाहू पाहू डोळे दुखता.
एकटीच होते ना मी, बघून बघून किती बघणार.
मी ओम सोबत का खेळत नव्हता आज?
आ?
ओम सोबत का खेळला नाही आज?
आला असेल तो आज आपल्या घरी.
हा, ओम सोबत
का नाही आला?
अरे फटाफट बोल.
काय?
आ, तुझी पिचकारी तोडून टाकली.
फोडून टाकला तो बॉल माझा.
आरामचा पण बॉल हरवला ना बाबा.
मग.
काल मी काढून दिलं.
बनवते तेजू.
कांद्याची चटणी.
आणखी कांद्याची चटणी, पोळी. चला ठीक आहे, मग बनव लवकर, जेवण पण लवकर करायचं आहे.
रोज माझ्यावर पाणी टाकत आहे, चांगलं राहतं. हा, असं मुंडी काय आलो तो.
हा ना आहे, दररोज टाकतो.
रोज मला उलट पण सांगलं पाहिजे का आई मी आज माझ्यावर पाणी टाकलं बरं. असं हुशार होता माणूस, एक नंबर येतो शाळेमध्ये, नाव निघतं माणसाचं. महादेव आपला साथ सोडत नाही.
बघ.
हां, म्हाताऱ्या माणसाने काय ध्यानात राहत नाही का त्या?
दररोज टाकतो ना वाय.
हा.
घरी आलाय नंदू आणि नंदू आलाय, माझ्या मामाचा मुलगा आहे हा. त्याचा बाळ बघा किती मस्त सुंदर आहे.
हिरो हिरो हिरो, मुंबईचा हिरो.
काय रे बाबू?
बरोबर आहे का? मुंबईचा हिरो.
ती गादी पण.
सासू ना त्या.
गाडी गाडी थांब थांब ओम्या.
ए ए, थांब थांब थांब.
आप्पा गेले तर वडगावची शाळेत गेले. आप्पा गेले तर वडगावची शाळेत गेले.
ओम, ओम जवळ लहान बाळ आहे बघा, किती खुश आहे बघा आमचा ओम.
कोणाच्या बी दारी जायचं का लगेच फोन लगेच बोलावता. अरे दुपारी मला भूक लागली.
बनवलंय आता काय, मटारची भाजी, खुडा आणि पोळी. शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग आवडेल. आज संध्याकाळी आमच्या घरी, आमच्या इथं एक गेस्ट आले होते. आमचा मामाचा मुलगा होता नंदू, त्याचं बाळ पण त्याने आणलं होतं आज पहिल्यांदा आमच्या घरी. ओमला, साईला त्याच्याबरोबर खेळून खूप भारी वाटलं. आणि खरोखर म्हणजे कसं, आपल्या एखादी रिलेटिव्ह घरी आल्यानंतर माणसाच्या मनाला खूप बरं वाटतं. कारण की आपण ज्या ठिकाणी राहतो, आम्ही जिथं राहतो आता, तिथं आम्हाला भेटायला कोणी लवकर येत नाही, कारण की आम्ही खूप लांब राहतो. आमचे रिलेटिव्ह इथून खूप लांब राहतात गावाकडे. त्यामुळे जर इथं कोणी भेटायला आल्यानंतर जी फील येते ना, ती वेगळीच असते. ठीक आहे मित्रांनो, ब्लॉग करतो इथंच येईल. तुम्हाला जर आमचे ब्लॉग आवडत असतील, प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. तर चला, भेटू पुन्हा उद्या नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय.
पकड ते ओमला, पकड.
चढ ओय तिथे.
तो सगळ्यांना त्रास देतो घरात, तू त्याला त्रास देता.
आता घ्या त्या डोक्यात. घेवा घेवा बाई, घेवा घेवा घेवा, पक्की धरून अशी एक हातात. घे घे घे. घे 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 घे, ते केस घ्या दे.